सोशल मीडियाचे जागे मला पत्रकार गौरव कोकाटे, अविनाशजी सोनवणे, मयुरेश तांबे, स्वप्नील शिंदे, सुशांत दरेकर, विलासराव हुले या सर्वांनी खूप सारी मदत मला करता या मीडियामध्ये केली. सूरजचं सुद्धा मला कौतुक यासाठी करायचं आहे. सूरज सांगायचा पवार साहेबांना की शरद सोनवणे हा तालुका चांगला सांभाळणारा नेता आहे, तुम्ही त्यांना तिकीट द्या, कुणाची? महाविकास आघाडीची. परंतु ते तिकीट देताना अतिशय परिस्थिती अवघड दिसली आणि तो ज्या पदावर काम करत होता, शरद पवार साहेबांच्या जवळून काम करत होता, त्या मुलाने तत्क्षणी निर्णय घेतला की आम्ही विचारांनी शरद पवारांचे आहोत, पण मात्र मत मात्र आम्ही शरद दादांना दिल्याशिवाय राहणार नाही. हा पहिलं वाक्य त्यांनी जुन्नर तालुक्यामध्ये वापरलं आणि तसंच घडलं. पवार साहेबांना मानणाऱ्या लोकांनी सुद्धा मत कुणाला दिलं? लक्ष्मणराव शरद सोनवणे दिलं. एक मताची किंमत काय असते, एक मताचा इफेक्ट काय असतो. मी बाळासाहेब दांगटांचे सुद्धा एकदा आभार व्यक्त करतो. पहिले बाळासाहेब दांगट वय वर्ष 73 आणि ते म्हटले मी 73 वर्षाचा तरुण झालोय, मला शरद सोनवणेंना आमदार केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. जर मी शरद सोनवणेच्या हातात तालुका दिला नाही तर नियती मला माफ करणार नाही. त्यांची हकालपट्टी केली पक्षाने. वयाच्या 73 वर्षामध्ये मातोश्री त्यांची हकालपट्टी केली. त्यांचे आणि मातोश्रीचे संबंध आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वश्रुत. म्हणजे तसं पाहायला गेलं तर बाळासाहेब ठाकरेंच्या मार्मिकला उभं करणारा कुटुंब जर कुठला असेल तर ते बुवासाहेब ठाकरे, म्हणजे बाळासाहेबांचे वडील. परंतु बाळासाहेब बोलले, माझी कुठलीही हकालपट्टी करा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण शिवनेरीला सांभाळणारा फक्त एकच नाव आहे, त्याचं नाव आहे आमदार शरद सोनवणे. मी त्यांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा, एवढं मोठं बळ 12 हातीचं बळ मिळालं मला, खूप ताकद दिली बाळासाहेब ठाकरेंनी. लोक हसायचे, विरोधक हसायचे, सगळे नेते एकवटले. आणि मला दुर्दैव सांगू, ही सगळी निवडणूक पैशावर गेली. एवढी मोठी पैशावर निवडणूक मी माझ्या आयुष्यात नाही कधी पाहिली. निवडणूक कष्टावर व्हायला पाहिजे, विद्वत्तेवर व्हायला पाहिजे, गुणावर व्हायला पाहिजे, सन्मानावर व्हायला पाहिजे, कष्टावर व्हायला पाहिजे आणि विशेष क्षेत्राने संपर्कावर व्हायला पाहिजे. ही निवडणूक अशी झालीच नाही. ही निवडणूक गेली पैशावर, प्रचंड पैसा. एवढा पैसा पाहून तर माझी पण गडबड झाली. अरे म्हटलं केवढा पैसा, एवढा पैसा तर निवडणुकीला असतो काय? म्हणजे मी ऐकून होतो शहरांमध्ये की एवढ्या पैशाचा वापर होतो, पण ग्रामीणमध्ये एवढा वापर होतो मला माझ्या आयुष्यात सुनील कधीच वाटलं नाही. मला लोक आणून दाखवायचे, साहेब मोजा किती आहे? साहेब बघा माझ्या गणपती मंडळाला 1 लाख रुपये आले. तर मी म्हणायचं 500 रुपये भाड्याला मुश्किल. 1 लाख. माझ्या गावामध्ये 29 मंडळ, पिंपळवंडीमध्ये 29 लाख आले. आता काय करायचं असे पैसे आले? त्यामुळे आता काय करणार? तुम्ही नका चिंता करू. काय 29 आले ते येऊ द्या, 29 मतं सुद्धा गावातून द्यायला तुम्ही काळजी करू नका, शब्द आमचा आहे. अरे काय पब्लिक.